खडकवासल्यात यंदा विधानसभेचा निकाल बदलतोय आणि चेहरे सुद्धा. होय, पुण्यात सर्वात जास्त गुंतागुंतीचा झालेला खडकवासला मतदारसंघात उमेदवार कोण असणार, इथपासून ते पक्ष कुठला असणार याचंही ठोस उत्तर आताच देता येत नाही. पण पारंपरिक लढत देणारे चेहरे बदलले तरच खडकवासल्याच्या राजकारणात असली टशन बघायला मिळेल. भाजपचे विद्यमान आमदार bhimrao tapkir सलग चौथ्या विजयाच्या प्रतीक्षेत असताना त्यांना सर्वात मोठं आव्हान असणारे ते म्हणजे शरद पवारांच्या tutariचं. लोकसभेच्या निकालात तापकीर यांची मतदारसंघावरती घसरलेली पकड आणि tutariच्या पारड्यात पहिल्यांदाच पडलेलं भरगच्च मतदान यामुळे शरद पवारांच्या विश्वासू नेत्यांनी मतदारसंघात अगदी मन लावून काम केलंय. त्यामुळे यातल्याच एका चेहऱ्याच्या हातात tutari देऊन त्याला निवडून आणायचंय यासाठी स्वतः sharad pawar देखील प्रयत्न करताना दिसतील. खडकवासल्यात यंदा कोणाविरुद्ध कोण लढतोय, मतदारसंघाचा इतिहास, गंभीर झालेले प्रश्न, वर्तमानातील चालू राजकारण, विजयाचा गुलाल लागणारा संभाव्य उमेदवार कोण असू शकतो, त्याचाच घेतलेलं हे सविस्तर विश्लेषण. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. सध्या राजकारण कसं शिजतंय त्याआधी खडकवासल्याच्या इतिहासाचा थोडक्यात आढावा घेऊया. khadakwasla vidhan sabha मतदारसंघ दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर नव्यानेच तयार झालेला मतदारसंघ आहे. पुणे महापालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेली गावं, खडकवासला परिसरातील ग्रामीण भाग मिळून तयार झालेल्या या मतदारसंघाचं गेल्या सुमारे वीस वर्षात झपाट्याने शहरीकरण झालं. हा शहरी मतदार सुरुवातीपासूनच भाजपच्या बाजूने असल्याने त्याचा फायदा इथून आमदार bhimrao tapkir यांना होत गेला. तसं बघायला गेलं तर सोनेरी आमदार म्हणून ज्यांना ओळखलं जायचं ते ramesh wanjale या मतदारसंघाचे पहिले आमदार. मात्र दोन हजार अकरा साली त्यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक लागली आणि त्यात भाजपच्या तापकीर यांनी निसटत्या लीडने का होईना पण आमदारकी पटकावली. दोन हजार चौदाला मोदींच्या लाटेत ते स्वार होत पुन्हा आमदार झाले. पुन्हा दोन हजार एकोणावीसला राष्ट्रवादीच्या सचिन दोडके यांच्या विरोधात तापकीर यांना अवघं दोन हजार पाचशे पंच्याण्णवचं विजय लीड मिळालं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेला सारी ताकद पणाला लावूनही अजितदादांना एकवीस हजाराच्या वर लीड घेता आलं नाही. थोडक्यात bhimrao tapkir यांची आमदारकी यामुळे धोक्यात आली आहे. लोकसभेला एकास एक लढत झाल्याने हा किमान एकवीस हजाराचा आकडा तरी आपल्याला बघायला मिळतोय. पण विधानसभेला प्रबळ होणारं गटागटाचं राजकारण, राजकीय महत्वाकांक्षा पाहता भाजपला हा मतदारसंघ सध्या जड जाईल अशी तरी स्थिती आहे. त्यातच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचं मतदान पूर्णपणे वेगळ्या मुद्द्यांवर होत असल्याने खडकवासल्यातही स्थिती एका बाजूस झुकली आहे असं ठामपणे सांगता येत नाही. त्यात mahayutiच्या अंतर्गत सर्वेनुसार bhimrao tapkir यांच्या विरोधात निगेटिव्ह सर्वे असल्याने राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांच्यात वडगाव शेरी आणि खडकवासला या जागांची अदलाबदल केली जाण्याची शक्यता आहे. लोकसभेचं मोमेंटम कायम राहिल्यास maha vikas aghadiकडून sharad pawar गटाला यंदा इथे अप्पर हँड आहे. मात्र तिकीट कुणाला द्यायचं त्याचं मोठं आव्हान पक्षासमोर असणार आहे. sharad pawar गटातही बरीचशी नावं इच्छुक आहे, ज्यामध्ये kaka chavan, सचिन दोडके, बाळाभाऊ धनकवडे आणि नवनाथ पारगे यांपैकी एकाच्या नावाला येत्या काळात शिक्कामोर्तब होऊ शकतो. त्यापैकी पहिलं नाव येतं ते म्हणजे kaka chavan यांचं. kaka chavan हे शरद पवारांचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात.
लोकसभेच्या फुटीनंतर खडकवासल्याची धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली आहे. सर्व पक्ष नेते आणि कार्यकर्त्यांशी जिव्हाळ्याचे संबंध, स्वच्छ प्रतिमा, संस्थात्मक आणि कार्यकर्त्यांचं मोठं जाळं असल्याने तिकीट वाटपाच्या रेसमध्ये ते सध्या आघाडीवर आहे. पक्षश्रेष्ठींशी असणारे जवळचे संबंध त्यांना या राजकारणात अप्पर हँड देणारे ठरतील. kaka chavan यांना तिकीट मिळाल्यास खडकवासल्यात घासून फाईट होऊ शकते असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. इच्छुकांच्या यादीतलं दुसरं नाव येतं ते म्हणजे सचिन दोडके यांचं. गेली अनेक वर्ष वारजे भागात नगरसेवक म्हणून कार्यरत असणाऱ्या सचिन दोडके यांनी खडकवासल्याची दोन हजार एकोणावीसची निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. वारजे भागात त्यांचं वर्चस्व असलं तरी स्थानिक पातळीवरून त्यांच्या नावाला विरोध आहे. पक्षांतर्गतही विरोधक वाढल्याने त्यांना यंदा तिकीट मिळवताना मात्र अनेक कसरतींचा सामना करावा लागणार आहे. तिसरं नाव आहे बाळाभाऊ धनकवडे यांचं. धनकवडे यांची धनकवडी भागात मोठं वलय आहे. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी supriya sule यांच्यासाठी चांगलं काम केलं होतं. सध्या विधानसभेच्या उमेदवारीसाठी जरी त्यांनी क्लेम केला असला तरी देखील त्या प्रकारचे ते सक्रिय दिसून येत नाहीये. इच्छुकांमधील आणखीन एक नाव येतं ते म्हणजे नवनाथ पारगे यांचं. तसं बघायला गेलं तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून पारगे यांची ताकद निश्चित आहे, मात्र संपूर्ण मतदारसंघावर प्रभाव पाडेल इतकी ताकद त्यांची नसल्याचं राजकीय अभ्यासक सांगतायत. आता मुद्दा येतो तो म्हणजे महायुतीकडून कोण याचा. तर भाजप पक्षाकडून करण्यात आलेल्या अंतर्गत सर्वेनुसार विद्यमान आमदार bhimrao tapkir यांच्या विरोधात जनतेमध्ये तीव्र नाराजी असल्याने यंदा त्यांच्या नावावर फुली मारण्याचा विचार भाजप करू शकतो. त्यातही वडगाव शेरीच्या बदल्यात खडकवासला असं डील झालंच तर ही जागा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सोडण्यात येईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. अशा वेळेस घड्याळ विरुद्ध tutari अशी लढत जेव्हा आपण खडकवासल्यात पाहतो तेव्हा तुतारीचं पारडं जड दिसतं. मतदारसंघात महायुतीतील घटक पक्षात एकी पाहायला मिळत नाही. निवडणुकीत सर्वजण एक दिलाने लढतील याची शक्यता घुसर आहे. बंडाळी झालीच तर ती महायुतीतच होण्याची शक्यता अधिक आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीत दोन्ही घटक पक्ष राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतील अशी सध्या तरी स्थिती आहे. त्यामुळे राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून सर्वसमावेशक चेहऱ्याला संधी देण्यात आली तर पक्ष निकालात प्लसमध्ये राहील असं राजकीय विश्लेषक सांगतायत. बाकी तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत खडकवासला मतदारसंघातून आमदारकीचा गुलाल कुणाला लागतोय? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.